नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत? तर आज आहे आमच्या गावचा बैलपोळा. तर आमचा बैलपोळा बघा कसा आहे, दिक- दाखवतो तुम्हाला आमचा. कसं काय भारी नटवलं सजवलं नक्की बघा. हालग्या फिलग्या वाजवत चालवल्यात. तोप वाजवले बरं का. बारकी पोरं कसं हलग्या वाजवले बघा. बोला, चालला गॅसची टाकी घेऊन. बैल पोळासाठी स्वीटीने आणलेत पोळ्या. काय चालली सगळा बैल पोळा. असं गावाला येडा मारून मस्तपैकी सगळी गेली. हा, काय म्हणता? होय, काय म्हणते?
त्यांना पोळी चारली म्हणलं.
चालले का? बघितली मी तिथून.
एक पोळी एका बैलाला अर्धी अर्धी करून ठेवलेली
एका वेळेला
हा,
त्यांनी चालले एकालाच.
दोघांना.
बर बर.
जाऊ दे, पहिल्या बैलाला सुरुवातीच्याला चालले.
हा, सरपंचांकडे दिलती.
हा हा, माहिती आहे का तो सरपंच कोण आहे नेमकं?
काय
आता माहिती झालं.
होय, बर बर.
सत्यात गेल्यापासून
मग काय दिली आता हे कुठनं फेरा मारणार?
हा हा.
काय गेले आपापल्या घरी जाणार, फेरा मारूनच आले ती घरी.
झाला आता फेरा मारून गेले, आता घरी की निघाले.
होय.
घरी आता पूजन फिजन करून मस्त.
तिथं मारुतीच्या मंदिरापासून आली ना, मग झालं, फेरा झाला त्यांचा.
हम्म. होय.
बैलपोळाच गावाचा पूर्ण झाला, त्याला म्हणतात बैलपोळा.
आपापल्या घरी जाते ते असे,
होय, मला वाटलं दुसऱ्यांच्या घरी जाते आता.
आपापल्या घरी जाते, तिथं बी वाजवते ते, मग त्याला हे करते.
हम्म.
ते बारकी पोरं कशी बी दनाक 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 वाजवते ती काय त्याच्यामुळे काय ताळमेळ मिळ नाही त्यांचा.
काहोर काहोर चांग भले, पाऊस आला चांग भले असं म्हणते ते.
होय.
घरी गेल्या म्हणतात ना तसं.
म्हणतात का नाही, काहोर काहोर चांग भले, पाऊस आला चांग भले.
पावसाला हा. घरी गेल्या.
माझ्या आठवणीत राहिलंय ते.
हा.
घरी गेल्यावर म्हणतात त्यांना
तसलं वाजवायचं आणि असं फिरायचं गोल त्यांचं.
खिचडी खायला देते त्यांना, असे सगळ्या ह्याची खिचडी बनवते ते, शेंगदाणा हे ज्वारी गहू हे सगळं टाकून खिचडी बनवते ते.
हा. हा हा. हम्म. होय.
आणि मग त्यांना खायला देते ती, पोळ्या देते ती खायला, गुळवणी पाय प्यायला देते ती.
हम्म. हम्म.
आणि मग म्हणायचं काहोर काहोर चांगले, पावसाला चांगले.
पावसाळा चांगलं. हम्म.
<laughs> मग पाऊस येतो थोडा का येतो पाऊस.
भारी की.
हा मग मग काय. आणि कडने नाचायचं, सगळी लहान लहान लेकरं नाचायची कडन त्याच्या.
हम्म.
होय, आता सगळी बारकी.
हम्म. त्या खोंडाच्या, त्या छोट्या खोंडाच्या कडे नाचले होते, फायटिंग होती सगळ्या. लय डेंजर आहे, त्याला कसलं धरलंय पाच सहा पोरांनी.
हा, किती किती धरले त्याला?
ते बारकं खोंड आहे ना, ते बैलगाडाचं शर्यताचं तसलं कालवड आहे.
सोन्याचं त्या
हा हा.
हा,
कामिनाच्या सोन्याचं.
त्यांचं ते लय नादिक आहेत पोरं.
त्याला लय नाद आहे, लय नाद आहे त्याला तसला खोंड
हम्म.
मग काय,
सांभाळायची. त्याला किती खायला घालतोय ती, लय खायला घालतोय काय काय.
होय.
मग घरचा एक व्यक्ती असल्यामुळे सांभाळायला लागतंय त्याला.
आपण कसं जिमेला सांभाळतो.
हम्म.
तर तुम्ही बैलपोळा बघितला चाल. तर आता स्वीटीने दिलंय मला जेवायला. ही केली आमटी, इकडं पोळी आणि ह्यात आहे भात. तर मम्मी बसली जेवायला. तर बघूया स्वीटी काय करते. तर स्वीटी काय करते बघू.
पापड तळतो.
कोणाच्या?
पापड तळतोय पुन्हा.
बरं, आपल्या पापड तळते होय. तर पापड तळते मस्त. कसलं पापड आहे नेमकं हे?
ते लग्नात केलेलं की लग्नात केलेलं
हा,
उडदाचं
काय
उडदाचं लग्नात केलेलं.
उडदात लग्नात केलेलं बा आहे.
उडदाच लग्नात केलेलं.
मग नेमकं कसल्या उडदात केलेलं आहे?
अहो, उडदाचं केलेलं लग्नाचं, लग्न नव्हतं केलं तुम्ही?
एकदा दोनदा पलटी करायचं, लय काढायचा करत ते.
हा.
करपलं की तो करपला हो.
लाल होऊन द्यायचा नाही.
अहो,
पण हे कडक नाही झाला स्वीटी.
होतोय त्याला गार झाल्या.
तर बैलपोळा कसं वाटला?
भारी वाटलं की.
आमच्या
मला तर वाटतं ते बैलापेक्षा तूच बारकी दिसत आजची.
मग बारकीच असते.
हा,
काय म्हणताय, ला- बाईला पैसे बारकीच असतात.
बैलाला पोळी चारली की.
अगं बैल पोळ्या दिवशी बैलाला हे चारली का पोळी तो?
मग काय, चारले की.
हा होय, मी लांब ना बघत होतो, नाहीतर मला मारती फिरते का तू तिला?
चारले की. नाही.
हा
पण ही बैलाला मारायची होय.
नाही, बैल हिला मारतोय का बघावं म्हणलं.
नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय?
म्हणायचे ते तुला कळलंच आहे काय म्हणायचे ते.
काय?
पण ही तू करपली का काढते ग? असे सॉफ्ट सॉफ्टच लागते ह्या.
लय लाल लाल काढायचं नाही.
थांबा की अहो.
अगं सॉफ्टच आहे ह्या.
टाकलं नाही तर पलटायची, टाकलं नाही तर पलटायची.
टाकली नाही तर पटलायची, टाकली नाही तर पलटायची ग.
गॅस बारीक कर.
गॅस बारीक करायचा. तर जिरोडीचा बैलपोळा पहिल्यांदाच बघितला असेल तो.
हा, मग काय.
हम्म, मग कसं वाटला तुला?
हा बघ गेली एकदा.
छान.
कशी वाटतंय गावात हलगी वाजवत, परत बैलाला सजवून धजवून मस्तपैकी? हा, ती नगरे टाकू पापड नाही खाऊ वाटत चांगला,
मग काय.
बस झालं तेवढं.
आवडत नाही ती पापड.
चार बासके.
हा, काय म्हणते मम्मी?
बस झालं.
होय, काय म्हणते?
हा बस म्हणलं पापड गार होत्यात, पुन्हा खाऊ वाटत नाही.
होय, नाही ती जरा साधं झालं, ती जरा व्यवस्थित वाटा नाही ग.
अहो, गरम गरम काय सांगू तुम्हाला ग.
होत्यात थोड्या वेळानं.
गरम गरम तसं आहे का? परत गारवा झालं की असं कडक होतात का?
हम्म.
भाजू ना.
भाजून हो.
ऐका की, अजून कोणतं तू?
बस बस
अगं ही उपासाचं तळकी मला लय आवडतात.
बस.
ते नाही फोडलेलं होतं दुसरं.
फोडलेला आहे का बघ बरं.
ती ती डबा काढा तो कधी मोठा.
धर मग डबा काढू दे मला.
आता ही डबा काढतात मोठा.
हे बघ.
हम्म.
कोणीकडे आहे मी
हीच हीच.
ह्यातलं
गॅस कमी करा.
लई की ह्यात काय काय पापड आहे पातोडी कुतोडी मातोडी आहे की सगळे.
हम्म ही डबा लावते आता.
हा हे बी आहे असलं.
हा धरा.
हा काय करते, तळते का मग? ह्यातले पापडा टाके हो, ह्यातलं
त्यातले टाक, ही टाकू का?
टाके ही टाकू का?
टाका.
कसली ती मग तिखटवाली नाही का एखादी? हा दमाने आता गॅसचं बटन का काढलं तू?
अहो निघते.
निघतंय कसं असं कसं? आणि असं एवढं खाल्लं वाकून गॅस दिसतं का तुला? चालतंय. तर आमच्या गावचा बैलपोळा तुम्हाला
सारखं भाजतंय तर
कोणा मला भासतंय का तुला भासतंय नेमकं काय कळलं ते आहे का?
भाजल ना, तुम्हाला कळत नाही का?
अशी भाषे डापरतीच मला. तर चला असू द्या, अशाच गमती जमती चालत असतात आमच्या घरी. तर इथे हिने पापड्या तळून घेतल्यात मस्तपैकी.
बघ आता एकच दे एक.
हा एकच देते होय.
हम्म, बघ कडक झाला का नाही.
झाला कडक लागा खरंच की स्वीटी, तू खरंच म्हणत होती की कडक झाला कडक झाला.
मग गार झाल्या उलटा कडक होतो हे.
उलटच खेळ आहे लागा ह्याचा. या पापडाचा वेगळाच खेळ आहे उडदाचा.
हम्म, हम्म.
गार झाला की कडक होतंय आणि पहिल्यांदा काही नाही असं.
बस. तेलात तळल्यामुळं नरम राहतो आणि पुन्हा गार झाला की कडक
हा
किती?
होतो आणि थोड्या वेळाने पाकच पा पाताळ होतो.
हम्म हम्म.
लगेच लगेच खायचं.
चला आज होता बैलपोळा. बैलपोळा बघितला असताना तुम्ही तर कसे गावच्या आमच्या बैलपोळ्याची मिरवणूक असते. आणि मस्तपैकी आता करतोय जेवण. आमटी घेतलंय, परत पोळी घेतली, पापडी घेतली, परत म्हणतात सारखं सारखं डबल सांगते, तसं काय नाही. तर आज बनवलंय स्वीटीने खास, आहे का नाही?
हम्म.
स्वीटीचा रेसिपीचा तिने व्हिडिओ बघ बनवलाय, तर मी नक्की जाऊन बघा, आहे का नाही? आपल्या ह्या चॅनलवरती सागर स्वीटीच्या फॅमिलीमध्ये या ब्लॉगमध्ये नक्की जाऊन बघा.
फॅमिली ब्लॉगमध्ये.
तर चला व्हिडिओला करतो एंड. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच कंटिन्यू प्रेम करत जावा, असंच सगळ्यापर्यंत आपले व्हिडिओ पोचवत जावा, आहे का नाही? आणि डेली आपले कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा, असेच नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटतील. तर हे पापड असे मस्तपैकी बनवलेत. चला जेवण करतो, तुम्ही पण या जेवण करायला. होय मम्मी, झाले की चांगले पापड? आता बघ,
त्याला काय नुसतं तळून काढले.
चला मी पण घेतो खाऊन. आता बघूया, मी बी आता जेवण करतो, बघूया कसं झालंय काय नाही. आहे का नाही स्वीटी? चला बाय बाय करायचं का?
मी नुसते पोळी खाते.
होय, कच्चीच पोळी खाते का?
कच्ची खाते.
हम्म, मस्त झाले. हम्म, मस्त झाले.
Thank you.
चला व्हिडिओला करतो एंड. Bye bye.